तुम्ही साधे कपडे घाला, साधे कपडे वापरा, लग्नावर जास्त खर्च करू नका. लग्नावर जास्त खर्च करण्याचा काहीही कारण नाही. बाबासाहेब म्हणले चार डिसेंबरला, बाबासाहेब कधी म्हणले? चार डिसेंबर एकोणीसशे छप्पन. बघा, म्हणजे त्यांच्या मृत्यूच्या आधी एक दोन दिवस, पाच तारखेला तर रात्री त्यांचं निधन झालं. चार तारखेला त्यांनी पत्र लिहिलं. कोणाला लिहिलं? यांना लिहिलं. विष्णू कर्डक नावाचे सिद्धार्थ कॉलेजचे प्राध्यापक होते आणि त्यांनी बाबासाहेबांना पत्र लिहिलं नोव्हेंबरमध्ये की बाबासाहेब आता आपण बौद्ध झालेले आहोत आणि मी आपल्या कॉलेजमध्ये प्राध्यापक आहे आणि तेव्हा आता माझा वांगनिश्चय म्हणजे माझं लग्न ठरलेलं आहे, तर मी आता बौद्ध पद्धतीप्रमाणे लग्न कसं लावू, मला कृपया मार्गदर्शन करा. असं कोण लिहिलं? प्राध्यापक विष्णू कर्डक. पत्र लिहिलं नोव्हेंबर, बारा नोव्हेंबर. आता मग आपल्याला माहिती आहे की बाबासाहेब शेवटच्या क्षणी काठमांडूला गेले हा आणि काठमांडूहून परत आले जागतिक बौद्ध धम्म परिषदेला उपस्थित राहून. तरी पण बाबासाहेबांच्या ते लक्षात होतं की या गोष्टीवर आपण मार्गदर्शन करणं आवश्यक आहे, म्हणून मग त्यांनी चार डिसेंबरला पत्र लिहिलं विष्णू कर्डकांना. काय लिहिलं की बौद्ध धम्म पद्धतीनं लग्न लावणं म्हणजे साधेपणानं लग्न लावा, साधेपणानं लग्न लावा, बुद्धाची फोटो ठेवा, त्यापुढं छोटा माठ ठेवा, त्याच्यात पाणी ठेवा, त्याच्यात बोधिवृक्षाच्या फांद्या बुडवा. म्हणजे हे जे काही आहे ते बाबासाहेबांनी त्या पत्रात लिहिल्याप्रमाणे पूर्वीच्या प्रारंभीच्या काळी विशेषतः आपल्या नांदेडमध्ये प्रभाकरराव इंगोले आणि त्या काळातली जी काही आपले लग्न लावणारे उपासक होते त्यांनी या पत्राप्रमाणे साधेपणानं लग्न लावण्याचा त्यांनी परंपरा सुरू केल्या. आणि नवरी नवरदेव पांढरे कपडे घालून बुद्धाच्या फोटो पुढे त्यांनी हात जोडून बसावे आणि उपासकांनी, कोणत्याही उपासकांनी म्हणतो, म्हणजे भिक्षूच असावा, बौद्धाचार्यच असावा असं बाबासाहेबांनी काही सांगितलं नाही. तर त्यांनी सांगितलं की कोणत्याही एखाद्या उपासकाने त्यावेळेस मंगलगाथा म्हणाव्यात बुद्धाच्या पूजापाठातील आणि सर्वांनी फुलं उधळून नवरी नवरदेवाला आशीर्वाद द्यावा, साधेपणानं लग्न लावावं. हे जीवनाचं तत्वज्ञान बाबासाहेबांनी आपल्याला सांगलेलं आहे. साधेपणानं राहा. तसं आपण साधेपणानं जीवन जगून आपली उपजीविका आपण संपन्न करावी, त्याला बुद्धांनी अष्टांगिक मार्गामध्ये खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे. सम्यक आजीविका. दावा डोल नको, दाम डोल नको. फार मोठं मी हजार लोकायला जेवू घाले, मी दोन हजार लोकायला जेवू घाले, हा याच्यात तुम्ही आपल्या कष्टानं मेहनतीनं कमवलेला पैसा बर्बाद करू नका. आता बघा ना, जेवढ्या तुम्ही मूळतुट्या देता तेच नवरदेवाचा बाप जर दवाखान्यात बिमार राहिला तर त्याला फक्त पार्लेचा बिस्किट पुडा घेऊन जातात आणि लयच तिथं असेल तर ते नारळ, बस, त्याच्या पलीकड कोणता सोयरा काही आणत नाही.
लग्नात मात्र मोठे मोठे गिफ्ट.
आणि लग्नात मात्र त्याला जोड आहे. नवरी नवर नवरदेवाचे वधू म्हणजे वरपिते यांना जोड आहेर आलेला आहे त्यांच्या बहिणीकडून. हा, आणि तीच बहीण भाऊ बिमार पडला तर पार्लेचा बिस्किट. आणि कोणताही सोयरा दवाखान्यातल्या माणसाला पाच पैसे काढून देत नाही. बिस्किटचा पुडा घेऊन जाते, तिथं त्याच्याकडून चहा पितय, हा, आणि लवकर बरे व्हा चर्चा करून येते, पण पैसा त्याला काही देत नाही. आणि लग्नाच्या वेळेस नुसत्या हातानं काय जावं म्हणून हा लोक आहे सप्रेम भेटी विनाकारण ते पुष्पगुच्छ दोनच मिनिटात फोटो काढले की ते माणूस तिकडे जाते आणि पुष्पगुच्छ तिकडे पलीकडे. मग माझ्यासारखे हुशार माणसं काय करतात, तेच पुष्पगुच्छ घेतात आणि फोटो काढतात. काय करावं त्या पुष्पगुच्छाला, फोटो काढायची ना, ते तिथलेच घेतात. हा, मला माझे मित्र म्हणतात तुम्ही काय कुठं घेत नाही हो. अहो काय करा म्हणलं त्या याला, हा तिथं पडून राहतात पुष्पगुच्छ.
हा? तर हे जे आहे अशा पद्धतीचं बुद्धही म्हणतात की असं खोटं वागू नका, असं खोटं वागू नका. आता सम्यक व्यायाम, सम्यक व्यायाम. आता सम्यक व्यायाम म्हणजे काय?
कष्ट करणे, कष्ट, कष्टाळूपणा.
आ कष्टाळूपणा. आता याच्यामध्ये जे आहे सम्यक व्यायाम म्हणजे कष्टाळूपणा नाही, कष्टाळूपणा आजीविकेमध्ये आला. कष्ट करून उदरनिर्वाह करा, आ ते आजीविकेमध्ये आलं. व्यायाम म्हटलं की आपल्याला काय वाटतंय, दंड बैठका काढायच्या की काय? हा, कारण व्यायाम हा आता मराठी शब्द, व्यायाम म्हणजे शारीरिक हालचाल आणि जिम मध्ये जाऊन व्यायाम करणं, हे आजचा अर्थ, आज त्या शब्दाला तोच अर्थ. हा, पण इथे काय म्हटलंय, सम्यक व्यायाम म्हणजे हा प्रयत्न नाही,
अष्टांगिक मार्गाचा
नाही सम्यक आपण वाचू घ्या.
अविद्या अविद्या नाश
हा, अविद्या नाश करणं म्हणजे अविद्येची करून विद्या ग्रहण करणं.
नाश.
हा, जोंधळे साहेबासाठी एकदा टाळ्या वाजवा, त्यांनी बरोबर ध्यानात ठेवलं. हा, किंवा रात्री वाचन करून आले असते, वाचन करून ये, आमची नंदाबाई वाचन करून येते. हा, आणि ती बरोबर मला अडकित्यात पकडती अशी, हा की सर हे तुम्ही असं झालं ते बरोबर राहतं. हा, त्याच्यामुळं तुम्ही काय करा, असला ग्रंथ तर आपण जे वाचलंय, चर्चा केली, त्याच्यावर घरी जाऊन देखील थोडीशी हे करा आणि त्याच्यातली काही उणीव राहिली तर सगळ्यांचा फायदा होतो, तो सगळ्यांचा फायदा होतो. म्हणजे चर्चा करणं ही ज्ञानाची निर्मिती असते. तर अविद्या नष्ट करणे म्हणजे दुःखदायक स्थितीतून बाहेर पडणे. सम्यक व्यायाम याला असं म्हटलंय की जे अज्ञान आहे, अज्ञान आहे ते अज्ञान दूर करायचं आणि सज्ञान व्हायचं. हा, अज्ञानापासून सज्ञानाकडे यायचं, अविद्येपासून विद्येकडे यायचं, गैरमार्गापासून चांगल्या मार्गाकडे यायचं, त्याला सम्यक व्यायाम म्हणतात. व्यायाम म्हणजे आपलं शारीरिक दंडबैठका हा किंवा आपलं व्यायाम जसं आपलं आसनं योगासनं असं नाही, तर याचा अर्थ असा केलेला आहे. आता सम्यक व्यायामाचे चार हेतू आहेत.
अष्टा सम्यक व्यायामाचे चार हेतू आहेत. पहिला हेतू आहे की अष्टांग मार्गाशी विरोधी अशा चित्तवृत्तीचा प्रतिरोध करणं. म्हणजे मनामध्ये चांगल्या गोष्टीला म्हणजे अविचार येत असतील मनात माणसाच्या, तर सबचित्त परियोग म्हणजे आपण जे काय म्हणतो जी गाथा आहे सब पापस आकरण, सप पापस आकरण कुशल स उपसंपदा, म्हणजे हे स-, सब पापस आकरण म्हणजे इथं व्यायाम, सम्यक व्यायाम म्हणजे मनातले वाईट विचाराला दमन करायचं आणि चांगल्या विचाराची संपदा करायची, संग्रह करायचा. सब पापस आकरण. अशा प्रकारच्या चित्तवृत्ती आपल्या मनात उत्पन्न झाल्या असतील तर त्याला दाबून टाका. सब पापस आकरण कुशलस उपसंपदा सचित परियो दपन, बरोबर आहे, सचित परियो दपन म्हणजे चांगल्या चित्तामध्ये जर वाईट विचार आले असतील तर त्याचं दमन करा. म्हणजे ही जी गाथा आहे ती गाथा आपल्या सम्यक व्यायामाशी सुसंगत आहे किंवा सम्यक व्यायामाचं ते एक्सप्लेनेशन. आता याच्यात बाबासाहेबांनी इंग्रजी आणि आपण मराठीत वाचायचं, पण ते पालीत काय असेल तीच गाथा असेल. सम्यक व्यायाम म्हणजे अष्टांग मार्गाला आवश्यक अशी चित्तवृत्ती उत्पन्न करण्यास माणसाला सहाय्य करणे, की चांगला विचार करण्यासाठी सहाय्य करणे. आता विचार कसा करावा, विचार कसा करावा तर विचार तर माणसाच्या मनात येतच असतात, वाईटही येतात चांगलेही येतात. मग चांगल्या विचाराची आपण चांगल्या विचाराच्या मार्गाने गेलो तर मग चांगल्या विचाराची साखळी निर्माण होत राहते. वाईट विचाराच्या मार्गाने गेलो तर मनात वाईट विचाराची साखळी निर्माण होते. तर आता विचार कसा करावा ते आपण नंतर पुन्हा एकदा बघू की विचार कसा करावा हा देखील एक विषय नालंदा विद्यापीठामध्ये होता. आपल्याला कोणी सांगित नाही की विचार कसा करावा, तुम्ही जसा कराल तसा म्हणतात, पण विचार करण्याचं एक शास्त्र आहे, विचार करण्याचं एक शास्त्र आहे. बुद्ध एवढे विचारी झाले, का झाले? तर त्यांनी शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला.
हा, बाकी जन्म तर माणसासारखा आहे ना सगळ्यांचा. हा, जन्म माणसासारखा आहे, डोळे माणसासारखे आहेत, बुद्धी माणसासारखी आहे. मग एखाद्याच माणसाची बुद्धी एवढी तीव्र होती तर ते त्या बुद्धीला विकसित करतात. बाबासाहेबांनी त्या बुद्धीला विकसित केले. बाबासाहेबांना विचारले की बाबा तुम्ही एवढे पुस्तकं कसे काय वाचले, आम्हाला एक पुस्तक वाचणं होईना, हा दहा बारा पानं झाले की आम्हाला झोप लागते, नंतर काल कुठं वाच कुठपर्यंत वाचलं ते कळत नाही. आज तुम्ही आ
बाबासाहेबा बाबासाहेबाचं ब्रेन दहा टक्के चालत गेलं म्हणजे बाबासाहेबाचं ब्रेन दहा टक्के चालत गेलं.
आ दहा टक्के चालत गेलं आपलं.
चालत गेलं. आपलं एक दीड नाही तर दोनच सामान्य माणसाचं.
बरं, मग ते आता एक दीड ते त्याचंही सुरुवातीला एक दीड चालत असेल, त्यांनी दहा टक्क्यापर्यंत वाढवलं, बरोबर आहे. आणि अर्चनाताईचं जे आता आपण म्हणणं मानू की बाबा बाबासाहेबांचं एकूण बुद्धिमत्तेच्या दहा टक्क्यापर्यंत बुद्धी चालली तर ते जगात विद्वान म्हणून गणले गेले आणि देशात आपण नंबर एकचे बाबासाहेबच आहे. आज बाबासाहेबा इतके भारतात दुसऱ्या कुणाचेही पुतळे नाही, बाबासाहेबा इतकं साहित्य कुणाचं नाही, आणि बाबासाहेबा इतके त्या विचारावर त्या विचाराचा प्रचार करणारे एवढे उपासक अनुयायी दुसरे नाही. मग त्यांनी जे दीड टक्क्यापासून दहा टक्क्यापर्यंत आपली बुद्धिमत्ता वाढवली, तर ती कशी वाढवली?
बोधिसत्वाचं आणि शास्त्रज्ञांचं दहा टक्के चालत असतं म्हणे.
हो ना, चालतंय हो, पण ते दहा टक्के असं जन्माला येऊन तर एकदम चालत नाही ना, ते सुरुवातीला आपल्यासारखेच राहतात ना. आता आपलं म्हणणं कसं की आता आपली कशी वाढ होईल, आता आपलं दीड आहे ना, किमान आपण शेवटचा तिसरा साधू होईपर्यंत आपण त्या दीड टक्क्याचे किमान दोन टक्के किंवा अडीच तीन टक्केपर्यंत तरी जावं. हो, लोकमत मध्ये आपली बातमी येईपर्यंत हा आपण एवढा प्रयत्न करू की दहा टक्के तर नाही आता बरं प्रजावाणी हा हो कुठे आपली बातमी येईपर्यंत आपण दीड टक्क्यापासून किमान दोन टक्क्यापर्यंत कसं जाऊ, तर याचंही ते शास्त्र आहे.
प्रजावाणीमध्ये बरं नांदेडमध्ये.
तर सांगायचा मुद्दा असा आहे की सम्यक व्यायामामध्ये जी आहे चांगला विचार कसा करावा, चांगले विचार कसे विकसित करावे याला हा आणि वाईट विचार काढून टाकावे.
वाईट विचार काढून टाकावे.
त्याच्यासाठी ती आपली जी गाथा आहे सब पापस आकरण, सब पापस आकरण म्हणजे पापस म्हणजे वाईट अकुशल कर्माचं निराकरण करायचं, पापस आकरण. आणि कुशलस उपसंपदा, चांगल्या गोष्टीची संपादन करायचं, साठा करायचा. हा आणि सचित्त पर्योदपनम एत बुद्धान शासन, हेच बुद्धाचं शासन आहे, हेच बुद्धाचा मार्ग आहे. तर हे सम्यक आपण व्यायाम पाहिलेला आहे. आता सम्यक स्मृती म्हणजे जागरूकपणा.
जागृत.
सम्यक स्मृती म्हणजे जागरूकपणा म्हणजे हजार जबाबी जसं माणसं राहतात, तात्काळ उत्तर देतात. आणि काही माणसाला काय होतंय, उत्तर नंतर कळतंय आणि ते म्हणते मग अरे ते तर मला येत होतं हो, ते तर मला येत होतं, पण मी काय बोललेच नाही. म्हणजे सम्यक स्मृती नाही आहे. हा सम्यक स्मृती म्हणजे तात्काळ जागरूकपणा. जागरूक जसं ड्रायव्हर राहतो, हा ड्रायव्हर असं चालवीत चालवीत त्याची नजर त्या काचात राहते, मागून कोण यायलंय, इकडून कोण यायलंय, पुढून तो किती यायलाय, हा म्हणजे त्याची स्मृती कशी राहते, जागरूक राहते. आणि त्याचा जर तोल ढळला की मग ॲक्सिडेंट. म्हणून तो काय करतो, शक्यतोवर असा जागरूक राहतो ड्रायव्हर. त्याच पद्धतीनं माणसाच्या स्मृती ज्या आहेत त्या अशा जागरूक पाहिजे, सतर्क पाहिजे, सजग पाहिजे. आणि दुष्ट वासनावर मनाचा पहारा ठेवणे हे सम्यक स्मृतीचे दुसरे नाव आहे. म्हणजे दुष्ट वासनावर
मनात नाही येऊ देत आपण.
मनात वाईट विचार येतात, त्याच्यावर पहारा ठेवायचे, ते आले तरी त्याला दूर करायचे,
मग विपश्यनामध्ये हे येते ना.
ते येतात ना. आ सम्यक स्मृती जी आहे आपण विपश्यनेमध्ये शिकवितच असतो आ की वाईट विचार आले त्याच्याकडे तटस्थपणे पहा, ते येतात आणि तुम्ही जर तटस्थ राहिलात तर ते येऊन ते ॲटोमॅटिक नष्ट होत.
तसंच चांगलेही विचार येतात तेव्हा विपश्यनामध्ये तुम्ही त्याला भाळून जाऊ नका, हुरळून जाऊ नका, त्याच्याकडे तटस्थतेने बघा.
समता ठेव.
समता ठेवायची, समतोलपणा ठेवायचा, सम्यकपणा ठेवायचा. ते येतील, तुमच्या मनाला गोंजारतील, तुमचं मन तिकडे वळवण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही तटस्थ राहा, ते नंतर निघून जातील. मग विपश्यना म्हणजे विशेष दृष्टीनं, सम्यक दृष्टीनं त्याच्याकडे पाहणं, आपल्या शरीरातल्या हालचालीवर, आपल्या मनाच्या हालचालीवर. हा मन हे सगळ्या आपल्या शरीराचा केंद्रबिंदू आहे. सम्यक स्मृती आपण पाहिलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता बुद्ध त्या याला म्हणाले पाच परिव्राजकाला. आपण जे सगळी चर्चा करायलो ते आपण इथं चर्चा करणार झालो, ते बुद्ध त्या पाच परिव्राजकासमोर चर्चा करायलेली आहे. परिव परिव्राजक हो सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मान, सम्यक आजीविका आणि सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या मार्गावर पाच अडथळे असतात. आता अडथळे कोणते आहेत ते आपण बघू. ते काय म्हणतात, पाच अडथळे आहेत. तर काय? लोभ, द्वेष, आळस, सुस्ती, संशय आणि अनिश्चय हे पाच अडथळे आहेत. हे पाच अडथळे होत, हे अडथळे दूर करणे आवश्यक आहे. हे अडथळे म्हणजे बंधने होत, ते दूर करण्याचा मार्ग म्हणजे समाधी मार्ग. आता शेवटचा जो आहे तो सम्यक समाधी. तर हे सगळं म्हणजे सदाचारण करीत असताना जे अडथळे येतात त्या अडथळ्याला दूर करायचं असेल तर समाधी मार्ग, सम्यक समाधी म्हणजे निग्रह, एकाग्रता, दृढनिश्चय. समाधीमध्ये या सगळ्या गोष्टी येतात. दृढनिश्चय, जसं आता बाबासाहेब गेले त्या अमेरिकेला, अमेरिकेला गेल्यानंतर ते अभ्यासाला सुरुवातीला ॲडमिशन घेतलं एम एला, आणि त्याचे काही मित्र होते आपले भारतातले, ते त्याच्यासोबत होते. मग सुरुवातीला बाबासाहेब म्हणतात दोन तीन महिने काय झालं म्हणले, माझे मित्र मला सुखरूप देईना गेले, सिनेमाला जाऊ, हॉटेलाला जाऊ, याला जाऊ, त्याला जाऊ. तर बाबासाहेब म्हणतात की माझा एक दीड महिना याच्यातच गेला. आणि मग एके दिवशी मला असं वाटलं की बाबा यायच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक आहे. मी इथं कशासाठी आलो, माझा हेतू वेगळा आहे. हे इथं कशासाठी आले, तर हे श्रीमंत बापाचे मुलं आहेत, हे त्याच्या बापानं फॉरेनला जाऊन शिक म्हटले त्याच्यासाठी. त्याला इथं शिक्षण घेऊन उद्योगधंदा करायचा, मला इथं शिक्षण घेऊन उद्योगधंदा करायचा नाही, तर मला इथं शिक्षण घेऊन माझ्या समाजाला गुलामीतून मुक्त करायचं. आणि म्हणून मी याच्यासारखा जर वावरलो तर मी माझ्या हेतूला, माझ्या निश्चयाला, सयाजीराव गायकवाडांना ज्यांनी स्कॉलरशिप दिली, माझ्या समाजाला, माझ्या कुटुंबाला, हे कुटुंब माझं तिथं आहे रमा, जी गौऱ्या थापून आपलं कुटुंब चालवायली, आणि मी इथे महाराजाची स्कॉलरशिप घेऊन शिकायला आलो. जर मी असा उधळेपणा केला तर मी त्या लोकांशी बेईमानी केल्यासारखं होईल. हे एके दिवशी बाबासाहेबालाही भान आलं आणि मग तिथून ते इकडं वळले. तर हे भान येणं, आपण म्हणतो ना एखाद्या माणसाला, अहो काय तुम्हाला भान आहे की नाही, हा थोडं भानावर या ना, तुम्ही काय गोष्टी करायली अशा, हा कुठं भान हरपलं का तुमचं, असं म्हणतो ना. तर हे जे भान आहे ते सम्यक समाधीतून माणूस भानावर येतो की मला हे करायचं आणि मी दुसऱ्याच मार्गाला लागलो. म्हणून आपण भानावर येणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं ही सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची व चांगल्या गोष्टीच नेहमी विचार करण्याची सवय लावते. सम्यक समाधी काय करते, तुम्हाला वाम मार्गाला नेत नाही, तर तुम्हाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची सवय लावते. सम्यक समाधी चांगल्या कृती करण्यात आवश्यक अशीच प्रेरणा मनामध्ये निर्माण करते.